महाराष्ट्र शासन जनसुरक्षा विधेयक आणण्याचा प्रयत्न करीत आहे. हे विधेयक जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे असून संविधानाच्या विरोधात आहे. या विधेयकाचे कायद्यात रूपांतर झाले तर या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या कोर्टात दाद मागू, असा इशारा कोल्हापूर मंडळाचे ॲडव्होकेट रविराज बिर्जे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
आणलेला आहे जनसुरक्षा विधेयक, या विधेयकाला आम्ही विरोध दर्शवतो. या विधेयकामध्ये अजिबात स्पष्टता नाही आणि या विधेयकामध्ये सरकार असं म्हणतं की नक्षलवाद थांबवण्यासाठी आणि नक्षलवादी कृत्यावरती आळा घालण्यासाठी आम्ही हे विधेयक आणलेलं आहे आणि लवकरच त्याचं रूपांतर आम्ही कायद्यामध्ये करतोय, असं सरकारचं जरी म्हणणं असलं तरी हे संपूर्ण आपण जर बिल बघितलं, विधेयक बघितलं तर त्याच्यामध्ये एकच उद्देश आहे त्यांचा की सगळ्या संघटनांच्यावरती एक अंकुश निर्माण करणं आणि सगळ्या संघटनावरती आपला एक वचक निर्माण करणं, जे संविधानाच्या विरोधामध्ये आहे. एक जबाबदार नागरिक, एक सामाजिक कार्यकर्ता, एक वकील म्हणून आम्ही सांगू इच्छितो लोकराजा वकील मंडळाच्या वतीनं की जर या विधेयकाचं रूपांतर कायद्यामध्ये जर घडलं तर याला आम्ही तीव्र विरोध करू आणि वेळ प्रसंगी आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये या कायद्याविरोधामध्ये दाद देखील मागणार आहोत.
लोकांना सामाजिक कार्यकर्त्यांना.
आणि या व्यतिरिक्त मी सांगू इच्छितो की या विधेयकामध्ये ज्या चुका आहेत त्या आम्ही मुख्यमंत्र्यांना कळवलेल्या आहेत. पंचावन्न पानाचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि या चुका सर्वसामान्य लोकांना आणि संघटनेना कळण्यासाठी आम्ही लवकरच पूर्ण राज्यभर याचा प्रसार करणार आहोत की हे विधेयक कसं चुकलेलं आहे आणि याला विरोध का करणं गरजेचं आहे, याचा प्रसार आम्ही पुढच्या काही दिवसांच्या मध्ये पूर्ण राज्यामध्ये करणार आहोत.
कायद्याचं काय धोके आहेत ते सांगितलेले आहेत आणि ते धोके याच्यामध्ये तसे दिसत नाही आहेत. बरोबर वाचलं तर एक इतर विधेयकांप्रमाणे साधारण वाटतं, पण ह्या विधेयकानुसार उदाहरणच द्यायचं झालं तर उद्या कुणीही सरकारच्या विरोधामध्ये बोलणारा माणसाला सरकार नक्षलवादी ठरवून विनाजामीन त्याला सात वर्ष आत घालू शकतो. त्यामध्ये व्यक्ती असतील, सामाजिक संघटना असतील, सामाजिक संस्था असतील. म्हणून आम्ही या संदर्भात लवकरच या जिल्ह्यातल्या ज्या ज्या सर्व सामाजिक संघटना आहेत, या ठिकाणी गीता हसूरकर पण आहेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या, अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या संघटनांच्यावर तर ते बंदी आणण्याची दाट शक्यता आहे असं मला व्यक्तिगतरित्या वाटतं. याचं कारण देवदेवळ्याच्या विरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक माणूस हा त्यांच्या दृष्टीनं हा त्यांचा विरोधक आहे आणि म्हणून आम्ही अशा सर्व संघटनांना एकत्रित करून एक सामाजिक समतेची परिषद या पंधरा दिवसामध्ये राजर्षी शाहू स्मारकमध्ये घेणार आहोत.